नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला अक्षय तृतीयानिमित्त खानदेशी पारंपरिक अशी ही रेसिपी दाखवणार आहे. या आहेत गुण्या. गुण्या ह्या खायला खूप पौष्टिक आहेत आणि सात ते आठ दिवस ह्या आरामात टिकतात. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी कढईमध्ये एक ग्लास पाणी घेतलेले आहे. नंतर एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हा गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पावडर मिक्स करायची आहे. नंतर या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे मी चवीनुसार मीठ मिक्स करून घेतलेले आहे. नंतर आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे आहे. अर्धी वाटी तांदळाचे पीठ मी इथे मिक्स करून घेतलेले आहे. तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल, नाही घातले तरीही चालते. आता मी इथे गुळाचे उकडलेले पाणी एका गाळणीने गाळून घेणार आहे. गुळामध्ये काही बारीक खडे असतात, ते यातून निघून जातात. नंतर ते पाणी परत आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे. नंतर आपण सर्व पीठ घेतलेले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. आता उकडलेल्या पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला हळूहळू घालायचे आहे व हे याची उकळ काढून घ्यायची आहे. सर्व पीठ मिक्स करून आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे.
नंतर या कढईवरती मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून याची वाफ काढून घेतलेली आहे. नंतर एका भांड्यामध्ये हे पीठ आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि पोळ्यांना जशी आपण कणिक मळतो तशीच कणिक आपल्याला याची मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर आता आपण ह्या गुण्या करायला घेऊयात. गुणी बनवण्यासाठी बाजारामध्ये गुणीचा हा असा ठसा मिळतो. ह्या ठशाला तेल लावून एक छोटा गोळा तयार करून गुणी तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे गोळा आतमध्ये ठेवून त्याला दोघं साईडने प्रेस करून त्याला व्यवस्थित आकार दिला जातो आणि त्यामधून छान अशी डिझाईनची गुणी तयार होऊन निघते. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली ही गुणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी सर्व गुण्या तयार करून घेणार आहे. जर कुणाकडे गुण्या बनवण्याचा ठसा नसेल तर मी यामध्ये ट्रिक सांगितलेली आहे. एक गोळा तयार करून आपल्या तळणीच्या झाराने याला आपण डिझाईन तयार करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही याला डिझाईनचा आकार देऊन गुणी बनवू शकतात. या तळणीच्या चमच्याने सुद्धा छान अशी डिझाईन तयार होते. इथे आता आपल्या सर्व गुण्या तयार झालेल्या आहेत. ह्या गुण्या आपल्याला एक ते दोन तासासाठी अशाच राहू द्यायच्या आहे. तुम्ही ह्या गुण्या एक ते दोन तासासाठी फॅनखाली सुद्धा सुकवून घेऊ शकतात.
दोन तास झाल्यानंतर आपण ह्या गुण्या आता तळून घेणार आहोत. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपण दोन ते तीन गुणी यामध्ये चांगल्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. एका साईडने तळून झाल्यानंतर आपल्याला ह्या पलटवून दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घ्यायचे आहेत. गुण्या छान तेलामध्ये टम्म फुगलेल्या आहेत. आता मी ह्या गुण्या काढून घेणार आहेत आणि सर्व गुण्या अशाच तळून घेणार आहेत. मी इथे आता सर्व गुण्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल गुण्या खूप सुंदर टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि गुण्या जशा दिसायला आहेत तशा खायला सुद्धा खूप छान लागतात आणि ह्या आठ ते दहा दिवस टिकतात. तुम्हाला ही अक्षय तृतीया स्पेशल रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही गुणी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.